श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. आमचे प्रयत्न कधीच ठरणार नाही व्यर्थ, कारण आमच्या पाठीशी आहेत श्री स्वामी समर्थ. आमचे प्रयत्न कधीच ठरणार नाही व्यर्थ, कारण आमच्या पाठीशी आहेत श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, ज्यांना ज्यांना स्वामींजवळ जायचं असतं, ज्यांना असं वाटतं की स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहावा, त्यांनी फक्त अशा पद्धतीचा विश्वास स्वामींवर ठेवावा. मग बघा, स्वामी महाराज प्रत्येक संकटात, प्रत्येक दुःखात आपल्याला साथ देतील, आपला हात हातात घेतील आणि स्वतः त्या काटेरी रस्त्यावरून, त्या काटेरी झुडपांवरून आपल्याला घेऊन जातील. तर स्वामी भक्त हो, असाच विश्वास तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा स्वामी संदेश ऐका. तर बघा, स्वामी आपल्याला काय सांगत आहे. अरे, तू सुंदर असो किंवा नसो, पण तुझ्याकडे साधेपणा असायला हवा. तू कुणाशी नातं ठेव अथवा ठेवू नको, परंतु तुझ्या मनामध्ये भावना मात्र असायला हव्या. तुझी कुणाशी भेट हो किंवा न हो, पण त्या व्यक्तीबद्दल ओढ मात्र तुझ्याकडे असायला हवी. शेवटी प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परिस्थितीत गुरफटलेला असतो, पण प्रत्येकाचे प्रयत्न असे असायला हवे की त्या गुरफटलेल्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा अट्टहास असायला हवा. अरे, यानेच तर खरा जगण्याला अर्थ प्राप्त होतो. पण हे बघ, तू असाच अगदी साधासुद्धा राहिला ना, रोज तुला कोणी ना कोणी दुखावून जाईल. तू कितीही ते नातं मनापासून निभावण्याचा प्रयत्न केला तरीही तुझ्या भावनांची कदाचित समोरच्या व्यक्तीला किंमत राहणार नाही. तुझ्या भावना त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणारच नाही. पण ज्याला तू समजला तो मात्र तुला गमावणार नाही. म्हणून इथे प्रत्येकाचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस. अतिविचारात देखील खितपत पडू नकोस. एकटा झुरत बसण्यापेक्षा आणि अंथरुणात रडण्यापेक्षा आमच्या जवळ ये. आम्ही सदैव आमच्या भक्तांसाठी तत्पर असतो. कोणतीही अडचण असू दे, कोणतीही समस्या असू दे, त्याचं उत्तर आम्हीच आहोत. हे फक्त तू ओळखून घ्यायला शिक. अरे, आम्हीच तुला मार्गदर्शन करतो. वेळ प्रसंगी कुठे चुकला तर अद्दलही आम्ही तुला घडवतो. आम्हीच तुला दिशा देतो आणि कर्मसंकेत देऊन समस्येचं निराकरणही आम्हीच करतो. आम्हाला तुझ्याकडून परतफेडीची अपेक्षा नाही, पण फक्त आम्हाला असं वाटतं की आमच्या भक्ताने नित्य आमचं नाम ओठी असू द्यावं आणि ध्यास हृदयात आमचाच असू द्यावा. कारण आमच्याशिवाय तुला या जगाच्या पाठीवर कुणीच भेटणार नाही. जो तो येईल तो कामापुरता येईल आणि निघूनही जाईल, पण आम्ही मात्र सदैव तुझी वाट पाहत राहणार, हे मात्र तू कधीही विसरू नकोस.
ह्या जगाकडून तुला काय मिळतं? अरे तू समजून घेतो म्हणून तुला समजून घेणं आता ह्या जगाने बंद केलं. तू स्वतःच शांत होतो म्हणून ह्या जगाने तुला मनवणं देखील बंद केलं. तू सहन करतो ना म्हणून तुझी काळजी घेणं देखील आता बंद केलं आहे. आणि कोणाकडे काही मागत नाही म्हणून ह्या जगाने तुला देणं देखील बंद केलं आहे. दुसऱ्यांची मनं आपसुकच सांभाळतो म्हणून तुला सांभाळून घेणं आता लोकांनी बंद केलं आहे आणि तुला आदर देणं देखील लोकांनी बंद केलं आहे. जसा आहेस तसाच तू जगतो म्हणून तुला गृहीत धरणं आता चालू झालं आहे. पण यावरून तुझ्या एक लक्षात येतं का, तुझं हे आयुष्य आता तुझं राहिलं नाही तर ते दुसऱ्यांचंच झालं आहे. म्हणून तुला सांगतोय, वेळीच सावध हो. तुझ्या स्वतःचं हक्काचं आयुष्य असं दुसऱ्यांच्या हातात देऊ नकोस आणि तुझं एक वेगळं अस्तित्व आहे हे देखील विसरू नकोस. म्हणून तुला सांगतोय, ह्या जगाच्या मागे लागण्यापेक्षा तू आमच्याकडे ये, आमच्याकडे धाव घे आणि आमचा होऊन जा. जेव्हा तू आमच्या मार्गात येतो तेव्हा काय होतं ठाऊक आहे का? अरे जेव्हा तू आमच्या मार्गात येतो तेव्हा सुरुवातीला तुला थोडा त्रास सहन करावा लागतो, पण तो त्रास काय असतो माहीत आहे? तर ते तुझे भोग असतात जे तुला भोगूनच संपवावे लागतात. पण ते भोगत असताना देखील आम्ही सदैव तुझा हात पकडलेला असतो. अरे जसं सोनं भट्टीमध्ये टाकलं की त्याची गाळणी केली जाते आणि गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं मात्र शिल्लक राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसंच जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून तुझे हे स्वामी महाराज भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला स्वामी महाराजांचा भक्त असं म्हणतात. आणि तुला जर भक्त व्हायचं असेल तर तुला तुझा हा कर्माचा गाळ जो आहे तो बाजूला काढावाच लागेल. आणि घाबरू नको, आम्ही तुझ्यासोबत तेव्हाही असणार आहोत. म्हणूनच आयुष्यात कितीही अडचणी आल्या, दुःख आली, संकट आले तरीही त्यांना सोडून देऊ नकोस, त्यांच्याशी लढायला शिक. फक्त आमच्यासमोर येऊन हात जोड आणि फक्त सांग की माझे भोग भोगायला तुम्ही मदत करा, बघ आम्ही तुझ्यासाठी धावत येऊ. आणि तू जर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक परिस्थितीत माझी भक्ती करतो, माझ्यावर श्रद्धा ठेवतो, तर तुला आम्ही एकच वचन देतो की तू ठेवलेल्या ह्या विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही. अरे हे आयुष्य आहे आणि आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात, पण त्याला सामोरं जायचं असतं. पण तरीही त्या परिस्थितीला सामोरं जाताना धीटपणा मात्र असायला लागतो. पण एक मात्र खरं, कितीही धीटपणा दाखवला तरीही कधी कधी हे आयुष्य जगत असताना आपोआप डोळे ओले होतात, आपोआप डोळे पाणवतात. पण तरीही तू काळजी करू नकोस. कधी आलं रडू तर रडून घे, मोठा श्वास घेऊन निवांत हो. होतं कधी कधी मनाविरुद्ध, पुन्हा नव्याने करावं स्वतःला समृद्ध, पुन्हा नव्याने करावं स्वतःला समृद्ध. आणि जेव्हा तू स्वतःला समृद्ध बनवणार आहे त्यावेळेस हा स्वामी तुझ्या सोबत आहे हे मात्र कधी विसरू नको.
अरे ह्या जगाच्या सहवासाला तू कधी महत्त्व देऊ नकोस, कारण तो काही क्षणांसाठीच राहणार आहे. कुणाच्या देहाला देखील तू कधी महत्त्व देऊ नको, कारण त्या देहाची देखील एक दिवस राख होणार आहे. तुला महत्त्व द्यायचंच असेल तर तुझ्या या स्वामींना दे, त्यांच्या भक्तीला दे, त्यांच्या भावनांना दे, कारण तुझा हा स्वामी नेहमी तुझ्या सोबत राहणार आहे, जीवन जगत असतानाही आणि हे जीवन संपल्यानंतरही. म्हणून तुझ्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे वेळीच ओळखून घ्यायला शिक. कितीही अडचणी आल्या तरीही ध्येय सोडायचं नसतं, कारण सूर्याच्या समोर ढग आला म्हणून सूर्याचं अस्तित्व कधी संपत नसतं, सूर्याचं अस्तित्व कधी संपत नसतं. एवढं सोपं गणित आहे तुझ्या आयुष्याचं, ते सोडवण्याचा प्रयत्न कर. नाहीच तुला सुटलं तर तुझा हा स्वामी सतत तुझ्या सोबत आहे, तुझा हा स्वामी सतत तुझ्या सोबत आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या स्वामी संदेशमध्ये आपल्याला स्वामींनी एकच सांगितलेलं आहे की हे आयुष्य आहे आणि ह्या जगाकडून आपण खूप अपेक्षा करत असतो आपलं आयुष्य सुंदर बनण्यासाठी, परंतु ह्या जगामध्ये प्रत्येक गोष्ट नश्वर आहे, प्रत्येक गोष्ट ही तात्पुरती आहे. मग ते सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, पण तरीही हे जीवन जगण्यासाठी त्या गोष्टी गरजेच्या असतात. परंतु कुठल्याही गोष्टीच्या अगदी अधीन जाऊन आपण हे आयुष्य संपवू नये किंवा त्यामध्ये झुरत बसू नये. तर जगण्याचा खरा अर्थ शोधायचा असेल तर आपल्याला स्वामींशिवाय पर्याय नाही. म्हणून स्वामींच्या मार्गात जायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला आयुष्य म्हणजे काय आहे हे समजणार आहे. आणि सुख ह्या जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही शोधलं तरीही ते शोधून सापडणार नाही. ते फक्त त्याच व्यक्तीला मिळतं ज्या व्यक्तीला समाधान माहीत असतं. ज्या व्यक्तीकडे समाधान असतं त्या व्यक्तीच्या चहूबाजूंनी फक्त सुखच नांदत असतं. आणि हे समाधान हवं असेल तर आपल्याला स्वामींजवळ जायचं असतं, स्वामींच्या चरणी लीन व्हायचं असतं. तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला शांती प्रदान होते आणि त्या शांततेतून समाधान मिळतं आणि समाधानातून सुखाकडे जाण्याचा मार्गही सापडतो. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकायचे असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.